आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत यवतमाळ जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत. यवतमाळ जिल्ह्यात पंधरा ते तीस जून या कालावधीत तीनशे सहासष्ट गावांमध्ये धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान राबविलं जाणार आहे. यामध्ये शासनाच्या सर्व सतरा योजनांची संयुक्तपणे अंमलबजावणी केली जाईल, अशी माहिती जिल्हाधिकारी विकास मीना आणि पांढरकवडाचे एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी अमित रंजन यांनी दिली. यामध्ये कुलाम या आदिवासी जमातीच्या नागरिकांकरिता अनेक दाखले त्यांच्या वास्तव्यावर जाऊन उपलब्ध करून दिले जाणार आहेत. प्रत्येक गावामध्ये स्टॉल लावून तिथे अधिकारी कर्मचारी शिबिर घेतील. यवतमाळच्या उमरखेडमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. भारतीय जनता पार्टी, आरोग्य भारती व साकडे विद्यालयाच्या वतीने आयोजित योग दिन कार्यक्रमात आमदार किसन वानखेडे यांच्यासह उमरखेडकर नागरिक सहभागी झाले. एक पृथ्वी एक आरोग्यासाठी योग हा संदेश यावेळी देण्यात आला. यवतमाळ जिल्ह्यात अर्धा जून महिना उलटला तरी अद्याप समाधानकारक पाऊस झालेला नाही. शेतकऱ्यांनी शेत मशागतीची कामे पूर्ण करून ठेवली असून बी बियाणे देखील खरेदी केलेली आहे. काही शेतकऱ्यांनी तर धूळ पेरणी देखील केलेली आहे, परंतु पावसाने हुलकावणी दिल्याने केलेली पेरणी उलटण्याची भीती आहे. तर पावसाअभावी उशिरा पेरणी करावी लागत असल्याने पीक काढणी वेळी परतीच्या पावसाचा देखील धोका शेतकऱ्यांना आहे. राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांनी जिल्हा परिषदेच्या विविध विभागांतर्गत राबविण्यात येणाऱ्या विकास कामांचा आढावा घेतला. पंतप्रधान आवास योजनेतून राज्यात मोठ्या प्रमाणावर घरकुले मंजूर करण्यात आली आहे. पुन्हा नव्याने घरे मंजूर होणार आहेत. त्यामुळे या योजनेच्या पहिल्या टप्प्यातील घरे तातडीने पूर्ण करा. दुसऱ्या टप्प्यातील उर्वरित घरांना प्रशासकीय मान्यता व घरांना प्राधान्याने रेती उपलब्ध करून द्या, असे निर्देश ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांनी दिले. यवतमाळ नगर परिषद क्षेत्रात विविध प्रकारात जवळजवळ सत्तर कोटी रुपयांची विकास कामे, सिमेंट रस्ते सुरू आहे. या कामामध्ये ज्या ठिकाणी अडचणी आहेत त्या अडचणींची सोडवणूक करून कामे तातडीने पूर्ण करा, असे निर्देश पालकमंत्री संजय राठोड यांनी दिले. शहरात ठिकठिकाणी सिमेंट रस्त्यांची कामे सुरू आहेत. केंद्रीय मार्ग निधीतील ही कामे संथ गतीने सुरू आहे. त्यातील अडचणींची सोडवणूक करावी. अमृत योजना, नगरोत्थान योजनेअंतर्गत पूर्ण झालेली कामे, सुरू असलेली व सुरूच न झालेल्या कामांचा आढावा देखील यावेळी घेण्यात आला. आदिवासी शेतकरी व विद्यार्थ्यांचे अनेक प्रश्न जटिल बनले आहेत. मात्र देवाभाऊंच्या सरकारमध्ये निश्चितच त्याचे निराकरण होईल, असा आशावाद भाजपाचे केळापूरचे आमदार राजू तोडसाम यांनी व्यक्त केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील सरकारने आदिवासी समाजाच्या न्याय हक्कासाठी निर्णायक वाटचाल सुरू केली असून आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी मांडलेल्या प्रस्तावास अंतिम मंजुरी देत महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमात आयोगाच्या स्थापनेस मंत्रिमंडळाने मान्यता दिल्याचा आनंद आमदार राजू तोडसाम यांनी व्यक्त केला. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत शासन स्तरावरून मंजूर दारव्हा, दिग्रस, नेर तालुक्यातील कामे तसेच प्रधानमंत्री आवास योजना, स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण व उपजिल्हा रुग्णालयाच्या प्रगतीचा पालकमंत्री संजय राठोड यांनी आढावा घेतला. रोजगार हमी योजनेची कामे मंजूर तातडीने पूर्ण करण्याच्या सूचना त्यांनी यावेळी केल्या. महसूल भवन येथे आयोजित या बैठकीला जिल्हाधिकारी विकास मीना, मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की उपस्थित होते. यवतमाळच्या पुसद तालुक्यात वादळ वाऱ्यामुळे झालेल्या केळीच्या उद्ध्वस्त बागांची राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी पाहणी केली. बानशी, मुगशी, वनवारला या भागात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाने चांगलाच तडाखा दिला आहे. यात मोठ्या प्रमाणात असलेल्या केळीच्या बागा भुईसपाट झाल्या. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास त्यामुळे हिरावला गेला. इंद्रनील नाईक यांनी शेतकऱ्यांना धीर देत नुकसानीचे ताबडतोब पंचनामे करण्याचे आदेश प्रशासनाला दिले. यवतमाळ जिल्ह्यात कृषी तंत्रज्ञानाची जनजागृती करण्यासाठी विकसित कृषी संकल्प अभियान, कृषी विज्ञान केंद्र, कृषी विभाग, आत्मा, ॲक्शन फॉर फूड प्रोडक्शन, केंद्रीय कापूस संशोधन केंद्र व इफकोच्या संयुक्त विद्यमाने राबवण्यात आले. अभियानांतर्गत पंधरा दिवस गावोगावी शेतकऱ्यांनी कृषी शास्त्रज्ञांच्या वतीने मार्गदर्शन करण्यात आले. अभियान कालावधीत कृषी तंत्रज्ञानाची जनजागृती, नवीन पीक प्रकार, शासकीय योजनांची माहिती तसेच मार्गदर्शन प्रत्येक तालुक्यातील तीन गावांमध्ये जाऊन करण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात अकरा वर्षांचा केंद्र सरकारचा कार्यकाळ म्हणजे विकसित भारताचा अमृतकाळ असून सेवा, सुशासन व गरीब कल्याणाची अकरा वर्षे आहेत, असं आदिवासी विकास मंत्री तथा यवतमाळ जिल्हा संपर्क मंत्री अशोक उईके यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. या अकरा वर्षातील केंद्राच्या विविध योजना व कार्यक्रमांची माहिती देण्यासाठी यवतमाळ जिल्ह्यात दोनशे पन्नास चौपाल सभा घेतल्या जातील, असेही त्यांनी सांगितलं. सरकार म्हणजे सेवा या हेतूने केंद्र सरकारने कामे केली असून भारत हे विकसित राष्ट्र बनवण्यासाठी वाटचाल केली, असे माजी मंत्री मदन येरावार यांनी यावेळी सांगितलं. आताच आपण ऐकलात वृत्त विभागातर्फे प्रस्तुत यवतमाळ जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत. वाचक स्वर होता धैर्यशील मेश्राम यांचा.